मध्ये भांगदाना करा.
काय फांगता नाही, काही नाही.
हा
हे आज माझी तुम्हाला कोणते पोर आहे मागून पुढं पा जसे पुढे
नाही द्यायचे रे मला, नाही द्यायचे. हा
चांगले पण. हा ना, सारा बाजार जमा झाला. क्या बोले इसके?
इनके शहाणे माणसं पोरं सरून बोलू नाही, बोला.
तुमचेच आहे का?
दादा, शहाणे माणसं बोलू राहिले.
हा दादा.
हे शेट मागू राहिले, पुढे यावं. संध्याकाळी चॅनल दिसन, वहिनीला सांगा टीव्ही चालू करून.
चल या रे.
पुढे टाकायचे, लहान पोराच्या बाईच्या हातात द्यायचे.
किती सांगितले?
60,000 रुपये फक्त.
60,000. 2 वर्षाचा मुलगा जरी जवळ आला तर काही करणार नाही.
मारला तर डबल पैसे देऊ वापस आणा.
ते पण बायांना सोडायची एवढी गॅरंटी देऊ आपण त्याची. गोड्यात बैलात आतून आणा, पब्लिक ना आणा, काय अडचण नाही. दोन्ही कान चालू आहे. आपल्या पावतीवर बी नाव आहे, नात करा पण नादी लागू नका.
नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, आज 7/12/2025 रविवार. तर आपण परत एक वेळेस रविवारच्या बाजारामध्ये लासूर स्टेशन बैल बाजार या ठिकाणी आपण तुमच्या आग्रहा खातर, तुमच्या प्रेमाबद्दल, कारण माझ्या एका व्हिडिओला भरपूर प्रेम दिलं, 3.5 लाख पर्यंत त्याला व्ह्यूज आले, त्याच्याबद्दल तुमचा सर्वांचा आभारी आहे. असंच प्रेम देत चला, तुमचा मी मनापासून धन्यवाद करतो आपण प्रेम दिल्याबद्दल. तर आजचा आपण बाजार भाव बघूया, कसे बैल आलेले आहेत आणि कोणत्या जातीचे बैल आहे, आजचा बाजार भाव जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या.
डॉक्टर आहे का? पिल्ल लय भारी आहे.
राहू दे ना.
बर बर चाल.
अरे नारायण, मग देऊ नोट वापस इकडे बरं.
हा देऊन दे, हा देऊन दे, बस तर नाही दे,
काय नारायण, मी काय म्हणतो,
नोट घे. ते 80ला 85 गिऱ्हाईक आहे, जा.
काम नाही.
मग 82,000 नोट आहे माझ्या हातात.
त्यांना किंमत नाही.
तुम्ही त्यांना होदरशी हा
किती सांगितले?
यांचे सांगायला एकदा आहे.
हे हात करा इकडे तुम्ही.
एकदा आहे.
घ्या ना काम करू काय फांगता नाही, काही नाही.
मध्ये भांगदाना करा. हा हा नाही द्यायचे रे मला, नाही द्यायचे.
हे आज माझी तुम्हाला कोणते पोर आहे, तुम्ही ऐका जाणार पोटा.
अरे बघा तोरण आणले का
आता कोण म्हणलं मग तुम्हाला तोरण? तुम्ही फक्त करून घ्या, बरं करून घ्या.
तुम्ही ना? कच्चा आहे ठेपा दिला ना, ठेपा दिला ना तुला.
मी म्हणतो पोटावाले हो.
हा मग पोटावाले म्हणणार तुला.
घ्यायला पाहिजे सांगितलं
ए भाऊ जरा
हा हे वस्तू आहे.
कुछ करू घ्या.
नाही.
अरे जान द्या बी सब हे सारा पसार द्या हे दलाबादीचे.
अरे भाई, याचं काम नाही, ते बाहेर घ्यायचं बर का. होय, झाला बाधिक.
चल जाऊ दे आता. आता ये
याचं काम नाही, ते बैल घ्यायचं, नोट जाऊन टाक.
तिच्या आईची कटकट
अरे काय ते काम
बैल, बैल, बैल.
माझं कुठं ओळखले म्हणून काय?
झालं काय मग ठेवायचे का?
अरे नाही, बाकीच ना बोलणार गड्या.
झालं का मग जाऊ दे, मग आपल्यालाच नाही मग.
आता बाकीचं ना काढीत बसू, बाकीच काढीत नाही बसू.
नाही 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 मग नाही गाडीत का जाय रे तो सकले मार जाय.
नारायण तुला घ्या जाऊ
डाकीत का घ्यायला?
थोडं माणसाला थोडं नरमीत घ्या.
हा नरम मध्येच ते बैलच नरम मधले बापू. हो हो हो.
थोडा वाजर वाजर ए वाजर मागून कॅमेरा मारा, वाजर मागून कॅमेरा मारा, मागून पुढं पहा. जसे कुमारांनी घडेल ते तर मागून पुढं मारा कॅमेरा.
क्वालिटी तर नंबर एक आहे तिची.
क्वालिटी बादशाह आहे तो आता. मार्केटला जोड नाही का?
त्याला
कोणती जाती ती?
गावरान किल्ला रे.
गावरान खिल्लार.
हा
नाही आहे क्वालिटी नंबर एक आहे तिची.
हा मागा
काय झालं, व्यवहार जमला की नाही मग?
हा मागितले भाऊ,
द्या 85 ला.
किती त्यांनी किती मागितले?
85.
85 मागितले, 90
तुमचं फायनल किती मग?
90 घ्यायचे.
90. 5,000 होऊन उकलं फक्त.
हा होईल थोडा आवना बावना करून त्यांचा व्यवहार थोडं हा.
चालू आहे. हा करो करो, माग पुढं करू.
चांगले पण क्वालिटी एक नंबर आहे.
हा
हा माग पुढं कॅमेरा घ्या.
कुंभाराना घडवेल बैल दिसू राहिले.
नंदी घडेल नंदी. एक एक जात, एक शिक्का, एक जात, एक रंग, एक कलर.
Same to same.
Same आहे श्याम.
गिऱ्हाईक आपले खिशात आहे, त्यांना म्हणा 50 गिऱ्हाईक आहे त्यांना. आता काय खाणार पोरं ऐकत नाही हो.
तुमचे घरचे आहे का?
नाही नाही खरेदीचे.
खरेदीचे का? व्यापारी आहे का?
हा 84 59 12 56 89.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. कुठलं गाव?
पाडळसा.
तर मित्रांनो, बैल एक नंबर क्वालिटीचे आहे बघा. गर्दी कशी जमली आहे बघण्यासाठी. हा ना, सारा बाजार जमा झाला. हा
क्वालिटी.
त्याच्यामुळेच बाजार जमा झाला सगळा.
अरे फोन घेऊन राहिला भाई, आज उद्या आणू कुणून
अरे नोट माझ्याकडे मी उतरून आणेल.
ना बिगर नोटाचे काय
हा.
कोणती जात के?
ये हल्ली के जात के.
हा, हली.
हल्ली हल्ली. हाँ,
क्या बोले इसके?
इनके 1.51 बोलते.
1.51.
हाँ,
कुछ कम ज्यादा?
वो हो जाएगा ना काम, किराया आएंगे तो हो जाएगा.
गिराक आएगा तो हो जाएगा कम ज्यादा.
हाँ
ये पूरे तुम्हारे दावन दावन के
हाँ, पूरे पूरे.
एक नंबर क्वालिटी है बैलाची.
फायनल कितने बोलने के?
फायनल आहे ना, कमी जादा करून टाकू गिऱ्हाईक आल्यावर.
हाँ का तुम व्यापारी है कि नहीं?
हा हा, व्यापारीचे आम्ही.
हा, बैलाकडे लक्ष करा जरा.
हाँ. तुम्हारा नाम बोलो,
सादिक अरुण शेख, राहणार आंबेलोळ.
मोबाईल नंबर दो.
8600449446.
नाही नाही, आता लेकरांना उभं राहायचं तर त्यांचं माने.
हो.
बोला फायनल बोला. मला अशी चालते याच्यावर एक रुपया चालत नाही, कमी जास्त संपला विषय. बोला
कॅमेरावाले आले.
75 बोला ना दादा. बोला
55 काय मग?
बोला दादा, बोला बोला बोला. बोलल्याशिवाय होत नाही दादा.
हा बर, तुमचा शब्द.
ए शहाण्या माणसात पोरं सरून बोलू नाही. बोला
तुमचेच आहे का?
दादा, शहाणे माणसं बोलू राहिले. हा दादा, हा आपलीच दादा.
तुमचेच आहे ना? किती सांगू राहिले तुम्ही?
75 सांगायला.
75.
हो,
किती दात आहे?
10,000 खर्च आहे नुसतं चॅनलचा.
किती किती दात आहे?
दोन दोन दाते, दोन दोन दात.
दोन दोन दात आहे.
गाडी वा करला कम्प्लीट. मी सेट मागू राहिले, पुढे यावं संध्याकाळी चॅनल दिसन. वहिनीला सांगा टीव्ही चालू करून.
तुमचं किती म्हणणं आहे?
ते 55 मागू राहिले.
55 ला.
हा, 75
तुमचं फायनल किती? 75.
नाही ते नका सांगू.
लय लय मोठा फरक आहे.
71 ला.
71.
हा, काही फाल्ट वाटला आपलं भाडं खर्च वगैरे घेऊन येऊ. ही दावणची शान आहे, चॅनल वाल्याला माहिती आहे.
तुमचं काय आहे मग फायनल?
हा
अजून
हा, करा कमी जास्त काही.
हा,
चुकेले तुम्ही बी आणि ते बी चुकेले.
दोन दोन दाते दादा. गोरे गोरे दोन दोन दाते. ओ मामा थोडं उठा बरं, मामा थोडं उठा बरं. चल
डालो लासूर बैल बाजार.
हा.
कोणती जाती आहे नी?
हे हळी.
हळे हळे.
हळी.
हा
हळी म्हणते गेला.
हा,
लाल कंदार.
लाल कंद.
लाल कंधार. किती सांगितले दोन्हीचे?
दोन्ही सांगितले 1.21.
1,21,000.
हा,
कामाला चांगले,
समजा कामाला कुठं टाकायचे, लहान पोराच्या बाईच्या हातात द्यायचे.
एकदम गरीब राहते जात आहे,
एकदम गरीब. हा, एकदम गरीब, काही विशेष नाही फरक, काहीच नाही, बिलकुल नाही, लगेच एकदम शांत लगे.
म्हणजे काहीच करीत नाही, एकदम एकदम शांत,
पूर्ण कामाची पूर्ण गॅरंटी. उबाठा, हा उबाठा वखला ना, लेझरला ना, आद्रा कुसात कुठे पण.
फुल कामाची गॅरंटी. किती वय किती?
वय हवारीत आता जुळू राहिले.
बर, फायनल किती होतील?
फायनल त्यांचे 1.21 सांगितलं, ते 1.11 पर्यंत देऊ.
1.11.
हा, फायनलला.
यांचे रेटच जास्त राहते
हा, रेट जास्त राहता.
पण क्वालिटी आहे.
क्वालिटी म्हणजे पुन्हा विशेष नाही, क्वालिटी काय, हा क्वालिटीचे पैसे आहे ना मग.
शांतच उभे राहते, कोणी हात लावा,
कोणी बी लहान पोरग बाई कोणी बी विशेष नाही कुठं.
कोणी हात लावा, काही करा.
हा विशेष नाही काही. हा एकदम गरीब. हा विशेष नाही काही. खालून जा समजा असं आहे.
हा हा,
आणि अवताल झाल्यानंतर मग पाहिजे. <laughs> हा शेतकरी घरचे.
तुम्ही शेतकरी का? घरचे बैल? बरं, आता नाही इकडे गेले तर घरी घेऊन जाईल.
हा घरी घेऊन जाणार मग काय.
बरं, तुमचं नाव?
नाव सांगा.
रंगनाथ जगन्नाथ जगताप.
जगताप.
मोबाईल नंबर द्या. 70 66 17 5601.
66 17 5601.
म्हणजे या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं तर तुम्ही हे बैल त्यांना देऊ शकता कोणाला पाहिजे असेल तर.
कॉन्टॅक्ट केला हा घरी आल्यावर देऊ. तुमचे युट्यूब मार्फत आले 1000 2,000 कमी बी घेऊ.
बरं बरं, चालेल, धन्यवाद.
हा धन्यवाद.
कामाला बी चांगले. आता कामाला कसे काय आहे?
दोन्ही कायदे चालू आहे.
दोन्ही कांदे.
हा,
किती वय किती?
वय कडदात काढ राहिली.
कडदाते. कोणती जाती आहे?
गावरान.
गावरान. किती सांगितले?
60,000 रुपये फक्त.
60,000. फायनल किती होतील?
फायनल 55ला देऊन टाकू.
किती?
55ला.
55. आमच्या युट्यूबच्या कडून आले तर थोडेफार अजून कमी करा.
1500 कमी घेऊ लागलो.
कुठले तुम्ही?
इडल्याची लास्ट देशील.
कामाची फुल गॅरंटी का?
दोन्ही कायदे चुकून देऊ.
बरं, व्यापारी तुम्ही?
हा,
लासूरचेच ना?
लासूर स्टेशन.
तुमचं नाव काय नाव?
शुभम सोनवणे.
शुभम सोनवणे. मोबाईल नंबर द्या.
9579450252.
बरं, जर कोणाला पाहिजे असेल तर घरी अजूनही
नाही, घरी 4 बांधले अजून अशीच गावरान.
4 बांधलेले आहे असेच गावरान बैल सेपरेट आहे भाव जास्त तुमच्याकडं. हे पण आता नाही विकले गेले तर घरीच घेऊन जाणार आहे, आहे ना?
हा.
बरं, कोणाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला या भाऊला कॉन्टॅक्ट करा. चांगले गावरान बैल आहे आणि घरी अजून 4 जोड्या आहे. कोणती जाती?
हे म्हैसूर जाते दादा.
म्हैसूर.
आओ
पळून जा.
सोना. अरे
शर्यतीसाठी काम येईन का?
हो, शर्यतीसाठी आतून.
शर्यत गटपास करेल?
हा, गटपास केलेली त्यांनी.
हा का?
हो,
मारीत नाही. 2 वर्षात मुलगा जरी जवळ आला काहीच नाही करीत.
2 वर्षाचा मुलगा जरी जवळ आला तर काही करणार नाही.
मारला तर डबल पैसे देऊ.
ते पण बायांना सोडायची एवढी गॅरंटी देऊ आपण त्याची.
लहान पोरं बी जवळ घेऊ शकते.
हो, गोड्यात बैलात आतून आणा, पब्लिक ना आणा, काय अडचण नाही. दोन्ही कान चालू आहे.
किती होईल फायनल?
तेच सांगायला 40,000 आहे, कमी जादा करून घेऊया बरं.
कमी जास्त होऊन जात.
हा,
तुम्ही कुठले?
भाऊ मी लासूरगाव.
लासूरचे.
हा.
आता किती आहे घरी?
घरी एकच आहे अजून एक.
आणि का बरं विकू राहिले मग हे?
जरा पैशाची गरज आहे, जरा इकावं लागतं.
हा, मग गटपास बीटपास करेल.
हा आहो आहो हा हा बरोबर आहे.
तुला नाद आहे शर्यतीचा, मी तुला पाहिलं होतं, मला तर लासूरच्या शर्यत मध्ये पाहिलं होतं तुला. बर, कमी जास्त होऊन जाते नाही की नाही?
हो, कमी जास्त करून देऊ आपण व्यवहारात.
तुमचा मोबाईल नंबर द्या.
9730 321565.
9730 321565. आता नाही जर विकलं तर घरी घेऊन जाणार आहे.
हा
जर कोणाला शर्यतीसाठी पाहिजे असेल मित्रांनो, चांगलं आहे, पळायला चांगलं आहे, गटपास केलेला आहे.
हा. आपल्या पावतीवर बी नाव आहे.
2 वर्षाच्या मुलाला जर मारलं
आपल्या पावतीवर बी नाव आहे. नात करा पण नादी लागू नका. लहान पोराला बी गॅरंटी, बायाची गॅरंटी, काही अडचण नाही. 2 वर्षाच्या पोराने बी सोडायची काही गॅरंटी, तेवढी पण गॅरंटी आपल्याकडे.
आणि मारलं तर पैसे वापस.
पैसे वापस,
त्यांनी जर लहान पोराला मारलं, बैला मारलं, पैसे वापस.
पैसे वापस. हा.
कोणती जाते?
म्हैसूर.
म्हैसूर. घरचाच आहे तुमचं?
हा, घरचंच.
शेतकऱ्याचाच आहे की नाही?
हा, शेतकऱ्याच आहे.
किती सांगितले?
त्याचे सांगाल 60,000, 60,000 सांगाल.
60.
हा.
कमी जास्त होऊन जाते.
हा, कमी.
किती जाते?
चार जाती.
4 जाती.
हा.
शेती कामासाठी?
हा, दोन्ही काम, दोन्ही कामाचं.
शर्यतीचं बी काम येईल, शर्यतीसाठी पण काम येईल. चांगल्या क्वालिटीचा बैल आहे. तुझा मोबाईल नंबर दे ना.
घ्या, 95 29 68 24 30.
95 29 68 24 30. बरं, जर कोणाला पाहिजे असेल, आता जर नाही इकली गेला तर घरी घेऊन जाणार आहे ना?
हा.
कोणत्या गावचं तू?
नादी विरगाव.
नादीवीर गावचं.
हा.
तिकडचाच आहे मग, वैजापूरचाच. मी वैजापूरचाच आहे. बरं, कोणाला जर पाहिजे असेल तर फोन नंबर दिलेला आहे. चांगल्या क्वालिटीचा बच्चा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही याला कॉन्टॅक्ट करू शकता. ये लाल के आणि काले के दोनों मिलके दोनों के कितने बोले?
जोड़े के 85 बोलते.
85,000.
हा
या दोन्हीचे 85,000, लाल आणि काळा.
हा, लाल आणि काळा दोन्ही.
आणि हा सफेद दिला का?
हे दिला हे. हा, हे दोन्ही दिले 75.
हे दोन दिले का?
हा.
किती मध्ये दिले?
75,000 रुपयाला दिले.
75 ला दिले. आणि लालचे आणि काळ्याचे होते ना कमी?
लाल ते कमी जादा करून घेऊ गिऱ्हाईक आला.
गिऱ्हाईक आला तर.
हा.
तुम्हारा फोन नंबर है वैसे भी, तुम्हारा और एक बार फोन नंबर बोलो.
हा, 9372 000 132.
हाँ, ओके. हे दोन 55 ला देऊन टाकले.
हा, देऊन टाकले.
कोणती जाती?
ही गावरान.
गावरान जाते ना.
कितीला आहे ते आज?
10 बैल आणले.
10 मधून किती राहिले?
तीनच जोड्या राहिल्या, 2 जोड्या दिल्या.
तीन राहिले. एक दिली आणि ती एक दिली आहे.
हा, ते 2 जोड्या गेल्या, 3 राहिल्या. त्यांचा सौदा चालू आहे मोठ्या बैलाचा.
ते मोठे बैल भारी.
हा.
खिल्लार आहे ना बाबा? प्युअर खिल्लार आहे. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? एवढा एकच आहे का?
जोड आहे ना.
ही जोड आहे का? किती सांगितले जोडचे?
1,20,000.
1,20,000. कमी जास्त होऊन जाते.
हा.
किती वय किती येईन याच?
साधा ते करतात करू.
करदात. आणि तो?
ते सारखेच आहे.
बरं, फायनल का किती होईल मग? 90. शांत आहे ना बैल?
हा, कोणी बाया धरून नाही असं.
काही टेन्शन.
बाया पण बाई चांगले सोड.
हा का? कुठले आहे तुम्ही?
जामगाव.
जामगावले. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
90 96 53 98 45.
90 96 53 98 45. जर पाहिजे असेल कोणाला तर फोन करतील तुम्हाला.